नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. कामाची लगबग, व्हिडिओ करण्यासाठी मी काम फटाफट करायचा प्रयत्न करत होती. तितक्यात घराची बेल वाजली. अहोनी दरवाजा उघडला आणि पाहिलं तर त्याच्यामध्ये पार्सल आलं होतं. तर मी म्हटलं, सकाळ सकाळ पार्सल कोणाचं आहे? तर अहोनी माझ्या हातात दिलं आणि पार्सल खोलायला सांगितलं. पण मी म्हटलं, पार्सल तुमचं आहे, मग पार्सल तुम्हीच खोला. पण ते म्हणाले, नाही, पार्सल तू खोल. म्हटलं ठीक आहे, चला पार्सल मी खोलते. आणि मी पार्सल खोलायला बसली. पार्सल खोलताना मला कळत नव्हतं की मलाच का सांगितलं ते पार्सल खोलायला आणि पार्सलमध्ये आहे तरी काय. पण ठीक आहे म्हटलं, पार्सल खोलून तर बघूया, म्हणून मी पार्सल खोलायला बसली आणि बघूया आपण याच्यामध्ये आता काय आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम व्हिडिओ करण्यासाठी स्टँड मागवला होता आणि मी खूप खुश झाले, कारण की मला खूप दिवसापासून हा स्टँड हवा होता. माझ्याकडे याआधी एक जुना स्टँडसुद्धा होता, पण तो खराब झाल्यामुळे व्हिडिओ करताना खूप प्रॉब्लेम निर्माण व्हायची. तर आज इथे अहोने मस्त एकदम सरप्राईज दिलं आणि माझ्यासाठी स्टँड मागवला होता. बघा किती मस्त एकदम स्टँड आहे हा. हा ॲमेझॉनमधून मागवलेला आहे. तुम्हाला जर असा स्टँड हवा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता ह्याला आपण ओपन करून लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे ही रिंगसुद्धा आहे बघा, ह्याला अटॅच करायची रिंग आहे. आता मी हा स्टँड पूर्ण लावून घेणार आहे. याचं स्टँडसुद्धा बघा खूप मजबूत आहे एकदम आणि रिंगसुद्धा याची खूप छान आहे. तर मी सजेस्ट करू शकते की तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने हा स्टँड घेऊ शकता. तर इथे मी छान सेट करून घेतले आहे बघा, लावून घेतलेला आहे तो. रिंगमध्ये जी लाईट आहे ते ॲडजस्ट करण्यासाठी इथे छोटं बटनसुद्धा दिलेलं आहे. इथे 4 ते 5 आपल्याला लाईट्स दिलेले आहेत, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने हा आपला स्टँड इथे तयार झालेला आहे. जसं की तुम्हाला मी म्हणाले, माझ्याकडे जुना स्टँडसुद्धा होता, पण तो सध्या खराब झालेला होता, म्हणून हा आहोने नवीन स्टँड मागवला आहे. आणि मला थोडक्यात काय तर रेसिपी शूट करायला मला अजिबातही प्रॉब्लेम येणार नाही. आता रेग्युलर्सपणे आपले व्हिडिओ येत राहतील, नक्कीच पाहत राहा माझे व्हिडिओ. स्टँड लावून झालेलं आहे आणि घरची मंडळी म्हणाली आता गोडाचं काहीतरी झालंच पाहिजे. तर म्हटलं चला आपण एखादी रेसिपी शूट करूया. त्याच्यानंतर मी ते पारंपरिक पद्धतीने इथे गोडाचा पदार्थ तयार करायला घेतला. तर त्यासाठी इथे आपल्याला 1 वाटी दूध घेतलेलं आहे मी. त्यानंतर अर्धी वाटी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. 1 वाटी जर दूध असेल तर अर्धी वाटी आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर पाऊण वाटी आपल्याला इथे गूळ लागणार आहे. इथे किसून घेतला आहे गूळ. त्यानंतर 1 चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. मोजक्या साहित्यातच आपल्याला गोडाचा खूप छान पदार्थ तयार होतो. तर लगेचच आपण आता सुरुवात करूया. मिक्सिंग बॉल इथे घ्यायचा आहे. आता सर्व साहित्य आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याआधी सुरुवातीला आपल्याला दूध घालायचं आहे.
त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे विस्परच्या साहाय्याने मी ते मिक्स करून घेत आहे. असं हळूहळू मिक्स करायचं आहे आपल्याला, एकदम ओतायचं नाही आहे, नाहीतर त्याच्या गोटल्या होऊ शकतात. गोटल्या मोडत मोडत आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करत जायचं आहे. कॉर्नफ्लॉवर छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे. गूळ पटकन मिक्स होतो, विरघळला जातो, त्यासाठी ते आपल्याला गूळ हा किसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर आपल्याला 1 चमचा घालायची आहे आणि पुन्हा सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यावरती आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि एका साईडला गॅसवरती इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. मिश्रण छान आपलं इथे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण हे वाफवून घेणार आहोत त्यामुळे थोडंसं तूप आणि याला ग्रीस करून घ्यायचं आहे. थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तयार झालेलं मिश्रण हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यामुळे ना गुळाचे जर कण छोटे छोटे राहिले असतील ना तर ते चाळणीमध्ये येतात. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा छोटे छोटे जे कण राहिलेले आहेत ना ते आपल्याला बाजूला काढता येतात. आणि आपण तयार करतोय दुधाचाखरवस. चिकाचा वापर न करता आपण साध्या दुधापासूनच हा खरवस तयार करणार आहोत. त्यासाठीच इथे आपण हे गाळून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम मस्त एकदम स्मूथ खरवस आपल्याला तयार करून मिळेल. बघा, एकदम छान असा हा पदार्थ तयार होतो. आता कढईतलं पाणीसुद्धा खूप छान गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे जाळी ठेवायची आहे खाली आणि हे वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. अजिबातही सुरुवातीला खोलायचं नाही आहे. 10 ते 15 मिनटानंतरच याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. तर 15 मिनटं इथे आपली झालेली आहेत. आपण बघूया आपला हा खरवस तयार आहे की नाही. तर एखादी टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने आपण ह्याला चेक करू शकतोय. बघा, तुम्ही बघू शकताय, बघा सुरीला अजिबातही बॅटर लागलं नाही आहे, म्हणजेच आपलं हे खरवस इथे तयार झालेलं. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण ह्याच्या वड्या तयार करून घेणार आहोत. आता खरवस आपला इथे थंड झालेला आहे पूर्णपणे. आता आपण ह्याच्या वड्या पाडू शकतो. तर इथे सुरीच्या साहाय्याने आपल्याला वड्या इथे काढून घ्यायच्या आहेत. ज्या पद्धतीचे तुम्हाला वड्या हव्या असतील ना त्या पद्धतीने तुम्ही इथे हे कट करू शकता. तर इथे मी चौकोन शेपमध्येच वड्या कट करून घेणार आहे. आता तुम्हाला एक पीस मी इथे काढून दाखवते. बघा, मस्त एकदम मऊसूद तयार झालेला आहे. तुम्हाला जर ह्याच्या वड्या एकदम जाड खायला आवडत असतील ना तर तुम्ही ना भांडं ना थोडंसं छोटं घ्यायचं आहे. पण माझ्याकडे बघा इथे पातळ झालेले आहेत, पण माझ्याकडे भांडं जे आहे ते थोडं मोठं पसरट घेतलेलं आहे. मी केक ट्रे घेतलेला आहे, त्यामुळे हे भांडं थोडंसं पसरट आहे. मस्त एकदम मऊ लुसलुशीत खरवस आपला इथे हा तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करून बघा अशा पद्धतीने, खूप छान मस्त खरवस तयार होतो. अगदी चीक नसतानासुद्धा घरच्या साहित्यामध्येच आपल्याला गोडाचा पदार्थ खायला मिळतो.
तर खाण्यासाठी खरवस आपला इथे हा तयार झालेला आहे. स्टँड आल्यानंतर पहिल्यांदाच पहिली रेसिपी मी ह्या स्टँडवरती तयार केलेली आहे. हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्हाला हे सरप्राईज आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.